राहुरी येथील न्यायालयात सुरू असलेल्या एका प्रकरणामध्ये साक्षीदाराने श्रीरामपूर न्यायालयातील बार असोसिएशनचे वकील ॲडव्होकेट सतीश डोंगरे यांना शिवीगाळ केल्याची संतापजनक घटना काल शनिवार दिनांक 17 जानेवारी रोजी घडली. या घटनेनंतर या प्रकरणाचा वकील संघटनेकडून दुपारनंतर कामकाज बंद करून तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. त्यामुळे न्यायालयीन कामकाजामध्ये मोठा व्यत्यय निर्माण झाला. याबाबत सविस्तर वृत्त असे की ॲडव्होकेट सतीश डोंगरे हे न्यायालयीन कामकाजासाठी राहुरी न्यायालयात येत असतात. कालही ते नेहमीप्रमाणे आले असता एका प्रकरणामध्ये साक्षीदाराचे नियंत्रण सुटल्याने त्यांनी डोंगरे यांना शिवीगाळ आणि अपमानास्पद शब्दांचा वापर केला. या घटनेनंतर श्रीरामपूर आणि राहुरी न्यायालयातील वकील बंधू भगिनींनी काल दुपारीनंतर न्यायालयीन कामकाजावर बहिष्कार टाकला आणि निषेध आंदोलन सुरू केले. जोपर्यंत जिल्हा न्यायालयाचा आदेश राहुरी न्यायालयाला येत नाही आणि संबंधित शिवीगाळ करणाऱ्या व्यक्तीवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही न्यायालयातून जाणार नाही असा आक्रमक पवित्रा वकील बांधवांनी घेतलेला होता. रात्री उशिरापर्यंत मोठ्या संख्येनं वकील बांधव या निषेध आंदोलनामध्ये न्यायालयामध्ये उपस्थित होते. संबंधित शिवीगाळ करणाऱ्या व्यक्तीने माफीनामा दिला, पण वकील संघटनेकडून तो फेटाळण्यात आला. अखेर माननीय जिल्हा न्यायालयाने राहुरी येथील न्यायाधीश साहेबांना संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल करा असा आदेश दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. ॲडव्होकेट सतीश डोंगरे यांना शिवीगाळ करणारी संबंधित व्यक्ती ही देवळाली प्रवरा येथील असल्याची माहिती मिळते. पण फक्त गुन्हा दाखल करून हे प्रकरण एवढ्यावरच थांबत नाही, कारण वकिलाला शिवीगाळ म्हणजे न्यायालयाच्या प्रतिष्ठेला धक्का आहे. यामुळे कायद्याच्या राज्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. जिथून कायदा समजतो, न्याय मिळतो, त्याच ठिकाणी असे हल्ले वा घटना घडणे म्हणजे शोकनीय आहे. काही वर्षापूर्वी राहुरी येथील वकील दाम्पत्याची निर्घृण हत्या झाली. श्रीरामपूर न्यायालयात वकील बांधवाला मारहाण झाली. काही दिवसांपूर्वी वासा न्यायालयात देखील वकील बांधवाला मारहाण झाली. सर्व प्रकरणे एक चिंतेचा विषय बनत चाललेली आहेत. या अशा घटनांमुळे वकिलांच्या सुरक्षेच्या प्रश्नावर आणि त्यांचे हे प्रश्न ऐरणीवर आलेले असून ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू होणे किती गरजेचे आहे हे यावरून समजून येते. या अशा सर्व घटनांची प्रशासन किती गांभीर्यानं दखल घेणार आणि ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू करणार का, हा मुख्य प्रश्न आहे. या निषेध आंदोलनामध्ये राहुरी श्रीरामपूर येथील वकील बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रवीण गायकवाड. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ doctor Parth Devgaonkar, MD medicine, DNB nephrology, ESC nephrology, European Renal Association, EDTA, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव.